दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थ तिथीला आपल्या सगळ्यांच्या लाडक्या गणपती बाप्पाचा वाढदिवस असतो, म्हणजेच गणेश चतुर्थी. या दिवसापासून पुढचे दहा दिवस सगळीकडे उत्साहाचं, जल्लोषाचं आणि मंगलमय वातावरण असतं. घरोघरी गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. बाप्पाच्या आवडीचे मोदक आणि इतर पदार्थ बनवून बाप्पाला नैवेद्य दाखवला जातो आणि सगळेच भक्त एकमुखानं गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करतात. पण तुम्हाला माहीत आहे का की नेहमीच गणपती बाप्पा म्हटलं की मोरया का म्हणतात? चला तर मग जाणून घेऊया यामागची कहाणी. आपण गणपती बाप्पा मोरया का म्हणतो? गणेशोत्सवात असो, कोणतंही शुभ काम करायला सुरुवात करण्यापूर्वी असो, आपण गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असं म्हणतो. पण आपण गणपती बाप्पा म्हटल्यानंतर मोरयाच का म्हणतो असा प्रश्न कधी तुम्हाला पडला आहे का? बहुतेक जणांना माहीत नसलं पण याचा संबंध आहे एका निस्सीम गणेश भक्ताशी. पण केवळ एका भक्ताचं नाव गणपती बाप्पाशी का जोडलं गेलं असेल, यामागे एक पौराणिक कथा प्रसिद्ध आहे. त्याबद्दल जाणून घेऊया. मोरया गोसावींचा लाडक्या बाप्पांसोबत काय आहे संबंध? पिंपरी चिंचवडमधील मोरया गोसावी हे प्रसिद्ध असलेलं देवस्थान आहे. मूळचे मोरगाव येथील असलेले मोरया गोसावी हे गणपतीचे मोठे भक्त होते. थेऊर या गावी जाऊन त्यांनी चिंतामणीची घोर तपश्चर्या केली. त्यांची ही निस्वार्थ भक्ती पाहून चिंतामणी प्रसन्न झाले आणि मोरया गोसावी यांना अष्टसिद्धी प्राप्त झाले अशी आख्यायिका आहे. यानंतर मोरया गोसावी हे पुन्हा मोरगावला परतले आणि तेथे दीनदुबळ्या गरजू लोकांच्या सेवेत स्वतःला वाहून घेतलं. समाजकार्यात गुंतल्यामुळं त्यांना ध्यानधारणेसाठी वेळ कमी मिळू लागला आणि म्हणूनच त्यांनी चिंचवडजवळील किवजाई वनक्षेत्रात वास्तव्यास सुरुवात केली. तेथून दर महिन्याच्या प्रतिपदेला ते मोरगावला जात. चतुर्थीला गणेश पूजा करून पंचमीला उपवास सोडून चिंचवडला परत येत. अशी त्याची नियमित अशी त्यांची नियमित दिनचर्या होती. काळ जसजसा पुढे गेला तसे चिंचवड हे एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित झालं. एका प्रचलित आख्यायिकेनुसार इसवी सन चौदाशे एकोणनव्वदमध्ये मोरया गोसावी नेहमीप्रमाणे मोरगावच्या यात्रेसाठी गेले होते. त्यावेळी मयुरेश्वरानं त्यांना दर्शन दिलं होतं. तेव्हा आता तू वृद्ध झाला, स्वारी करताना तुला होणारे कष्ट मी पाहू शकत नाही, म्हणूनच यापुढे तुला मोरगावला येण्याची गरज नाही, मी चिंचवडला येईन असं मयुरेश्वर म्हणाले होते. दुसऱ्याच दिवशी नदीत स्नान करताना त्यांच्या ओंजळीत शेंद्री रंगाची एक सुंदर मूर्ती प्रकट झाली. त्यांनी त्या मूर्तीला भक्तिभावानं देऊळवाड्यात आणून तिची प्राणप्रतिष्ठा केली. नंतर इसवी सन पंधराशे एकसष्टमध्ये मार्गशीर्ष वद्य षष्टीच्या दिवशी मोरया गोसावी यांनी समाधी घेतली. आज चिंचवडमध्ये उभं असलेलं प्रसिद्ध मोरया गोसावी गणपती मंदिर हे त्यांच्या समाधीस्थळीच उभारलं गेलं आहे. त्यानंतर त्यांचा पुत्र चिंतामणी यांनी समाधीवर सिद्धिबुद्धीसह मोरयाची मूर्ती स्थापली. मंदिराच्या परिसरात आजही मंगलमूर मंगलपूर्ती वाडा म्हणजे देऊळवाडा आहे, जिथे आणखी एक सुंदर गणेशमूर्ती विराजमान आहे. मोरया गोसावींच्या अखंड भक्तीमुळेच गणपतीचं नाव त्यांच्याशी जोडलं गेलं. म्हणूनच आजही लोक फक्त गणपती बाप्पा असं न म्हणता गणपती बाप्पा मोरया असा घोष करतात. पुण्यातील चिंचवड गावातून सुरू झालेला हा जयघोष आज संपूर्ण भारतात दुमदुमतो. पुणे प्रतिनिधी, Marathi S news.